लाइव लाइव यूट्यूब लाइव चलाता है मैदान, लाइव लाइव वीडियो चलाता है सब मैदान।
सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांसाठी सूचना, सायंकाळी 4:30 रिपोर्ट करा. आपली मीटिंग संपली की लगेच कुस्त्यांना प्रारंभ होईल. 3 वजन गट येतात, 61, 79 आणि महाराष्ट्र केसरी. 4:30 वाजता रिपोर्टिंग. अजून त्या मॅटर 2 कुस्त्या आहेत.
रोहित पाटील. मॅट नंबर 1 वरती कुस्ती लावणे, पुढील कुस्ती लावण्यासाठी मान्यवर येणार आहेत सन्मान्य प्राध्यापक दावडे सर, सन्मान्य अतुलजी कावडे साहेब, त्याचबरोबर राहुलजी गाडवे साहेब, सन्मान्य राजू शिंदे, सन्मान्य दिलीपराव पवार, सन्मान्य विकी वाघ हे मान्यवर 1 नंबर मॅटवर पुढच्या कुस्तीला मान्यवर येतील. आता एक कुस्ती चालू आहे.
स्क्रीन पाय तिकडे.
सन्मान्य सुरेशजी फुलमाळी आपण या.
वस्ताद संभाजी लोंढे यांनी या इकडे आखाड्यात कुस्ती लावायला.
Hello hello hello.
सन्मान्य प्रफुलजी किंबवणे साहेब आपण या कुस्ती लावण्यासाठी. सन्मान्य विकी वाघ एक नंबर मॅटवरची कुस्ती, त्याचबरोबर सारंगजी वाघ बरोबर. सर्व तांत्रिक अधिकारी पैलवान कुस्ती शौकीन 4:30 वाजता सायंकाळचं सत्र चारही आखाडे सुरू राहणार आहे. शिवराजजी शिंदे आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी मान्यवर उपस्थित राहा. भोसले साहेब, भाऊसाहेब जावडे वा वस्ता. सायंकाळी महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभागाला चित्त थरारक रोमहर्षक लढतींना डोळ्यांचं पारणं फेडणारा महाराष्ट्र केसरी गटातील थरार. जिल्हा क्रीडा अधिकारी सन्मान्य खुरांगे साहेब आपल्याला विनंती, आपण या.
हे लाव इकडे टाक नाही ते मायाच्यावर.
कुस्ती कोच कोंडावळे सर.
मायाच्यावर लाव टाक ना नाही तर. ए मायाच्यावर लाव घेन नाही तर ते काढून टाकणार काढते नाही तर.
सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी माती विभाग गादी विभाग थरार पाहायला मिळणारा जिगरबाज वाघांचा डोळ्याचं पारणं फेडणारा असा एक आगळा वेगळा थरार, क्षणाक्षणाला रोमांच वाढवणारा महाराष्ट्र केसरी गादी विभाग आणि माती विभाग सायंकाळच्या सत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.